दादा नमस्कार. चलो, सर्वांना माझा जय महाराष्ट्र, जय हिंद, जय सर. मी आता उदयपूरमध्ये आहे, शूटला आलेलो आहे. शूट शूटिंगवरती आहे, उदयपूर राजस्थान. चला, कोणाला लाईन यायची का लावी? येऊ शकता. हम्म. चला, कोण कोण आहे? मॅसेज करा. उदयपूर राजस्थान शूटला आलो आहे. हिंदी फिल्म आहे. नमस्कार सर, नमस्कार, नमस्कार. उदयपूर. हा खेडकर सर नमस्कार. उदयपूरला आहे आता शूटिंगला. हां, त्याला तीन चार दिवसापासून आलो शूटला इथं. हो, वातावरण कसं आहे तिकडं? तिकडे बरे म्हणायचं नाही का? हो. शिरूर कासार. <laughs> खेडकर सर हाय, उदयपूरला आहे. चांगले कलाकार आहेत बघा, चांगले कलाकार आहेत. चांगली सोय वगैरे केली मस्त राहण्याची, येणं जाणं सगळं त्यांच्याकडे. पेमेंट वगैरे चांगला दिला त्यांनी आणि इंस्टावरून उचलला त्यांनी आपल्याला, इंस्टाग्रामवरून. वीस दिवसात सूट आहे, वीस दिवस, वीस दिवस. खेडकर साहेब, तुमचं काय चालू आहे? हा, आता खेडकर साहेब, तुमचं काय चालू आहे म्हणलं? हो, हा चित्रपट मोठा भेटलेला आहे, चांगला मूवी आहे, चांगले कलाकार आहेत. हो, चांगले कलाकार, एकदम कलाकार चांगले आहेत. हो, चांगले म्हणजे निमडा पण आहे मध्ये, निमडा. हो, शेतीचं काम चालू आहे का? बरं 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 करा करा करा. करायचं करायचं, काय नाही तरी करायचं. आणि फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम चालू राहू द्या. आणि इंस्टाग्रामवर मला उचललं आहे बघा, बाकी कुणीच उचललं नाही मला इंस्टाग्रामवर. जे फोटो होते माझे बाहेगिरीचे, म्हणजे ॲक्टिंग केलेली ही ती, त्याच्यावर त्यांनी मला उचललं. आता वीस दिवस सुट्टा आहे इकडे, वीस दिवस. आणि काही कलाकार बाहेर, सगळे बाहेर साऊथचेच कलाकार, सगळे साऊथचेच. काही दोघं तिघं जण उदयपूरचे आहेत. हम्म. बाकी बोला ना. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. वीस दिवस शूटिंग आहे सर, वीस दिवस. परवा दिवशी आलतोच आम्ही इकडं, पोहोचलो. काल पूर्ण शूट झाला. आता जायचे थोडं थांबून, गाडी आली असून खाली. तर चांगलं काम आहे. आणि काय डॉले वगैरे दिले नाही, पण बागम बाग आहे, तलवार बिलवार घेऊन, ड्रेसिंग चेंज आहे. हां, तर म्हणजे सहा सात गुंड होते. त्या सहा सात गुंडामध्ये फक्त मला हाच कॉस्ट्युम ठेवला नाही, एवढी ठेवली ती मला. आणि सगळ्या टी शर्ट आणि लुंग्या. त्याला माझी माझा गेटअप पाहिलं म्हणजे लाल शर्ट राहू द्या आणि जीन्सची पॅन्ट राहू द्या म्हणले होते. हम्म. नाही नाही, दुसरे कलाकार कुणी नाही आहे, फक्त एकलाच घेतलं मला त्यांनी, साऊथवाल्यांनी. हो, एकलाच घेतलेलं आहे, आपलं कुणीच नाही जवळचं. ते बी इकडे यायला मी बिहू लागलो, भीत होतो मी. मग कोण लोक आहेत, काय लोक आहेत, कसे. मग मी इन्क्वायरी केली, डायरेक्टरचा नंबर घेतला. मग बॉम्बेला काही फोन आले माझ्या मित्राला, म्हणलं सर असं असं काम आहे, तसं असं काम, जाऊ का नको. मग त्याच्याकडे कॉन्टॅक्ट दिला, म्हटलं काही प्रॉब्लेम नाही. काय मला भीती कोणती होती की जेणेकरून बाबा नसला कुठं दुसराच कुठं ना व्हायचा. हम्म. त्याच्यामुळे मी जात नव्हतो. हो, हिंदी चित्रपट आहे सर, पूर्ण आज हिंदी चित्रपट आहे. निमडा, निमडा बरोबरच आम्ही, निमडा आमचा बे बॉस आहे. तो निमडा नाही का, निमडा तो आमचा बॉस आहे, आम्ही संगत चालतो आम्ही. तलवार कुणी कोयते, कुणी कुऱ्हाड, कुणी डंबेस घेऊन. माझ्याकडे दिलेली तलवार त्यांनी. हम्म. हो, हिंदी चित्रपट आहे सर, हिंदी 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 चित्रपट आहे,
हम्म.
हिंदीच आहे, हिंदी हिंदी.
क्या बोला है? बात करूं? बाद में बात करूं?
चला, येते का कुणी?
क्या हो जमीन का कुछ बताया नहीं तुमने? हाँ. नहीं क्या मैं बोला होता है तो पूछ लो. हाँ. पाँच.
पाँच पाँच. हम्म. वो वहाँ तो एक लाख में ही मिलने को मिल रही है. हम्म.
अगदी sir, thank you sir, thank you, thank you, thank you, thank you.
अच्छा.
Thank you.
बात करके देखो, फिर फोन करो मेरे को.
Thank you sir, thank you, thank you.
हम्म.
<laughs> नाही नाही, कष्टाचं फळ एक दिवस मिळणार सर, हे लक्षात ठेवा. पण आपण चलत राहायला पाहिजे.
ओ जॉली रेड्डी भी बोलना. बोलो.
हाँ, अपने साथ जॉनी रेड्डी पण है बोला क्या?
नहीं, जॉली रेड्डी के भाई.
हाँ, जॉनी रेड्डी के भाई, जॉनी रेड्डी के भाई है मेरे साथ.
पुष्पा वन में, पुष्पा पुष्पा वन में.
हाँ, ये देखो, बात करो.
नमस्कार.
थोडं जास्त मराठी येत नाही, हिंदी बोला जायला थोडीफार.
नमस्कार.
बहुत अच्छा, बहुत अच्छा कलाकार है भैया. बड़े बड़े आर्टिस्ट अपने पास मिली है. अपना तकदीर अच्छा है, इसलिए अपने अपन पुढच्या वेळेस हार्दिक शुभेच्छा. नमस्कार जी, नमस्कार म्हणतात तुम्हाला ते.
नमस्कार.
हां, बॉडी बिडिंग कुछ बहुत सही है. हो, नमस्कार म्हणतात, नमस्कार नमस्कार. <laughs> बहुत बढ़िया एक्टिंग कर रहे लोग हो यार. अपने को अपना तकदीर सही है बहन, क्योंकि इनके साथ आप मिल गए हैं. हाँ, गुड मॉर्निंग सर जी कह रहे हो लोग अभी वो.
गुड मॉर्निंग, जय सिया राम, हर हर महादेव, हर हर महादेव, जय सिया राम,
<laughs>
महादेव महादेव.
वो बहुत बड़े भक्त है महादेव क्या, बहुत बड़े भक्त है. जय सिया राम. हम तो पूर्ण यहाँ पे हिंदी चल रही है, सब हिंदी में बात करते लोग, अच्छा सिर्फ मैं तुम्हारे साथ मराठी बार बोल बोल रहा हूँ.
इधर आ, इधर आओ. महादेव, हर हर महादेव. गुड मॉर्निंग मत बोलिए, गुड गुड मॉर्निंग. सवेरे सवेरे हम भगवान शंकर, भगवान श्री राम, माता रानी, इन सब का नाम लेते हैं.
राम जी
गुड मॉर्निंग
आपली ऍक्टिंग सांगा.
नहीं बोलना चाहिए. हर हर महादेव, जय भोलेनाथ जी. हमारा उदयपुर में शूट चालू है, साउथ की मूवी है the return of the army man. इसमें सारे बड़े बड़े कलाकार हैं और हमारे महाराज जी जो इसमें एक फाइटर, एक खूंखार विलन का रोल कर रहे हैं, जो मशहूर फिल्म बाहुबली के ग्रेट एक्टर, सबसे बढ़िया एक्टर, जिनका नाम है
डमडा प्रभाकर
प्रभाकर बाहुबली,
डिम डिम
जिनका मशहूर डायलॉग है नेमडा, दौलत में ये नाम है. हमारी शूटिंग चालू है राजस्थान उदयपुर में. बेस्ट लोकेशन है, सुपर लोकेशन है, सबसे बढ़िया है. यहाँ हम मिलते हैं लोगों से तो जय जितेंद्र बोल के एक दूसरे से मिलते हैं.
चलो.
और सबसे बढ़िया आप लोगों को जय श्री राम, हर हर महादेव.
बस बढ़िया. हाँ, उदयपुर, उदयपुर राजस्थान के आगे है. उदयपुर में चल रही फिल्म अभी वो उदयपुर. हम्म. मग सर, चलायचं का आता?
चलो, तैयार हो.
हो, आता निघतोय आता. त्याचे आलेत ना माणसं. काय ठेवू का सर? राम राम.
शॉट कंटिन्यू है. हाँ, शॉट कंटिन्यू है.
ए, इसको बंद करो. किधर से? इधर से. हाँ.
कर कर.
अरे.
जल्दी रेडी, कंटिन्यू.